नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sagar Rathod, farming life Sagar Rathod या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, टरबूजचा हा प्लॉट पूर्ण सेटिंगवर आलेला आहे. मित्रांनो, टरबूजच्या सेटिंगसाठी मधमाशी ही खूप महत्त्वाची असते आपल्याला. जर आपल्या शेतात मधमाशी आली तरच आपल्याला फळांची संख्या जास्त भेटते, फुलांची संख्या जास्त भेटते आणि शेवटी आपल्याला फळांची चकाकीसुद्धा चांगली भेटते आणि उत्पन्नात वाढ हे मिळतं. मित्रांनो, मधमाशी ही खूप महत्त्वाची आहे. मित्रांनो, असं म्हटलं जातं, जर मधमाशी या जगातून नष्ट झाली तर मनुष्य प्राणीसुद्धा किंवा जीवनसृष्टी नष्ट होऊन जाऊ शकते. म्हणून मधमाशी आपल्याला पालन करणं किंवा मधमाशीचं राखण करणं हे एक आपलं कर्तव्य आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मधमाशी वाढीसाठी मी आपल्यासाठी एक प्रोडक्ट घेऊन आलेलो आहे. खूप चांगलं प्रोडक्ट आहे, रिझल्टसुद्धा खूप चांगले आले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी 2 दिवसा अगोदर कोरोमंडल इंटरनॅशनल या कंपनीचं बी मॅक्स याची फवारणी केली. तर फवारणी केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सेटिंगची संख्या खूप जास्त मिळाली. आता मी हा प्लॉट फिरून आलो पूर्ण. दादा, प्लॉट दाखवा इकडचा. तर ह्या प्लॉटमध्ये मित्रांनो मधमाशी खूप मोठ्या प्रमाणावर दिसून आली. म्हणजे आता ही प्रत्येक लाईनीमध्ये आम्हाला जवळपास प्रत्येक फुलांवर मधमाशी दिसते मित्रांनो. यासाठी आपल्याला जर सेटिंग चांगली पाहिजे, फळांची संख्या जास्त पाहिजे, पॉलिनेशन जास्त झालं पाहिजे, परागीभवन जास्त झालं पाहिजे, मालांची संख्या जास्त निघाली पाहिजे. यासाठी मित्रांनो, आपण मधमाशींची संख्या जर वाढवायची आपल्याला, कोरोमंडल इंटरनॅशनल या कंपनीचं बी मॅक्स वापरा आणि मधमाशींची संख्या वाढवा. धन्यवाद.